कसं करू काही समजूच नाही राहिलं मला. माई बाबा तर माझी गोष्ट ऐकायला तयारच नाही आहेत, तयारच नाही आहेत ते. आज तर मला पाहुणे येणार आहे पाहायले. मी ना तर अक्षयजीला काही सांगितलंही नाही मला पाहुणे पाहायला येणार आहे का काही का काही. आता तर मला समजूच नाही राहिलं काय करून काय नाही तर. बापा बापा कंचन, हां काय हो बाई, हे कसं बापा तू कोण बसला अशी? साडी गिडी काही घालायची नाही का? आज पाहुणे येणार आहे ना पाहिले. हां थोडी काही तयारी गियारी कर, साडी गिडी घाल. हां काय बसला तू अशी? पाहुणे येणार आहे ना बाई तुले पाहिले. हां काही साडी मिडी घाल, चांगला मेकअप किकअप कर, तुले पाहायला पाहुणे येणार आहे माय. हां थोडी चांगली तर दिसली पाहिजे. का हो आई, तुले म्हटलं ना यावर्षी मला लग्न नाही करायचं, तरी काहून जबरदस्ती करत आहे? हां मी नाही घालत साडी गिडी. नाही ना बाई, पक्का आपण असं लग्न करतच आहे असं आहे का? पाहू ना पोरगा पसंत गिसन आला, हां त्याच्यानंतरच्या गोष्टी आहेत त्या. पण आई बाई तुझ्या सगळ्या मैत्रिणीचे लग्न झाले ना बाई, ना सगळ्या मैत्रिणीचे लग्न झाले. मला गावात बाया विचारतात बाई, कंचनचं लग्न कधी करता, कंचनचं लग्न कधी करता. काय सांगू त्या लोकांना मी, काय सांगू? काय बरं आनंदीचं लग्न झालं, काजलचं लग्न झालं, हां तुझ्या साऱ्या मैत्रिणीचे तर लग्न झाले बाई ना, तूच एकटी राहिलेली आहे. गावातल्या बाया विचारतात ना बाई ना मला, कधी करता कंचनचं लग्न, कधी करता कंचनचं लग्न. हां चांगलं वाटते काय का? तर चांगला गिंगला पोरगा आला तुला असं देऊ का बाई आम्ही? हां पाहून सवरूनच देऊ ना, जर पोरगा चांगला असला तर देऊ. पण आई लोकांच्या गोष्टीवर काय लक्ष देतो तू? हां माय मला विचार ना तू, मला लग्न करायचं आहे का नाही करायचं आहे? हां मला राहायचं आहे ना नवऱ्याच्या घरी, त्याईले तर म्हणा राहायचं आहे, त्याईले काय विचारतो तू? मला विचार ना, लोकांचं कामच आहे बोलणं. नाही नाही बाई, चार चौघात नाही राहा लागते तर ऐका लागते लोकांचं, त्याचंही ऐका लागते. काही नाही काही नाही, काय ऐका बिका नाही लागत. नाही ना माया, आम्हालाही असं वाटते बाप्पा, सगळ्या मैत्रिणीचे लग्न झाले तू यावले, आमच्या पोरीचं कधी लग्न होते बाप्पा, आम्हालाही असं वाटते ना. करीन ना मी लग्न करीन ना, पण आताशी नाही, आता तर शिक्षण पाणी करीन ना मी. झाली ना बाई पंधरावी झाली ना. हां जर नवरा चांगला असला तर समोर तुला शिकवू शकते. असं आहे का की लग्न झालं तर झालं, लव शिक्षण पाणी काही होत नाही म्हणून. आपण पाहू ना, विचारू त्याले, शिकायची इच्छा आहे बा पोरीची, शिकू देता का असं तसं पुरे आपण गोष्टी विचारू ना. हां लग्न झालं म्हणजे शिक्षण सोडलं असं आहे का? तू लग्नानंतरही शिक्षण करू शकता, काय त्याच्यात नाही. पण नाही बा बाई ना कंचन, आता तू काही शिल्लक बोलू नको बाई ना माझ्यासोबत. हां पण गिन काही नाही, जा लवकर साडी गिडी घाल, मस्त चांगला मेकअप कर, आता येतातच ते पाहुणे. काय तुझ्या बाप गेला गावात नाही, अजून आले नाही ते गावातून. पाय तो माझ्या माणूस काऊन नाही आला तो अजून. अरे का बाप्पा तुम्ही केला का त्या पाहुणे घेऊन आले फोन केला? कधी येतात ते पाहुणे? एक फोन तर करायला पाहिजे होता त्याले, एक फोन कधी येतात काय येतात काही माहीत नाही आपल्याला, कसं आपण तयार राहतो मग. मला तर गावात निघून सोडत नाही बाप्पा.
थांब ना, का बोलतच राहशील? हा बोलतच राहशील का?
मग नाही तर काय बाप्पा, घरी पाहुणे येणार आपल्या पोरीला पाहिले आणि तुम्ही घरी नाही लगे.
हो लावला मी ना पाहुणेले फोन घेऊन लावला, बारा वाजेपर्यंत येतो म्हणतात.
असं असं बारा वाजे लोक येतो म्हणतात बापा, आता दहा वाजले, काहीच टाईम नाही बापा, काहीच टाईम नाही, बातच येतात मग तर पाहुणे. माहीत सरच राहिलेलं आहे, सरच राहिलं, सरच राहिलं बापा.
काय राहिलेलं आहे? कराच काय लागते, पोहे करायचे पाहुणेले यांच्या, बस झालं.
हो बापा, पोहे कांदा मिरच्या तुम्ही तर कालच आणल्या, अं, पण बापा चहासाठी दूध नाही आहे हो, दूध नाही आहे, दूध घेऊन या ना.
तू ना मला पहिलेच नव्हतं सांगायला पाहिजे. जेव्हा मी ना तुला सांगितलं की मी गावात नाही चाललो तेव्हाच मला सांगायला काय झालं तुला? तुला सांगितलं असतं मी आता दूध घेऊन नसतो आलो गावातून.
हो बापा, मला काही आठवण नाही राहत, काही आठवण नाही राहत मला. एकटी करणारी बाई मी, हा पुरी धांदल धुंदल होते म्हटलं बापा मामांग, काही आठवण नाही राहत मला.
आता या टायमाला दूध बी भेटन का? सकाळी सकाळी भेटते दूध, सकाळी सांगायला पाहिजे तू ना मला. आता कुठं भेटन दूध?
बापा जमनाबाईच्या इथं दूध भेटते, भेटते तिथं कधी जा, फ्रीजात ठेवलं असते तिच्या इथं दूध, कधी गेलं तिच्या इथं दूध भेटते. तुम्ही जमनाबाईच्या इथं जा आणि दूध घेऊन या.
सर्व ऐन टायमावर असते तुझे, सर्व ऐन टायमावर असते.
हो बापा, जाता का आता? काहीतच गोष्टी करता, जा लवकर, मला काम आहेत घरात.
बरं बरं बाप्पा ठीक आहे, दे मग दुधाचं भांडं दे, येतो दूध घेऊन.
बरं बापा, या लवकर दूध घेऊन या. मला म्हणतात तुझे सर्व इन टायमावर असते, हे माणूस घरात नाहीच कुठं राहते, उठलं सुटलं की पायाला बाहेर, उठलं सुटलं की पायाला बाहेर, काही झालं की मग म्हणते तू इन टायमावर सांगतो म्हणते.
जाऊ दे ना, गोष्टीच करशील का? गोष्टीच करशील का? जाई ना दुधाचं भांडं घेऊन ये लवकर, मी दूध आणतो.
बरं बापा आणतो.
या पोरीला काय झालं आता? पोरगी कोण नाराज आहे? काय झालं काय मी पोरीला? पोरगी कोण एवढी नाराज आहे? मी विचारतो तिले. बाई कंचन, काऊन नाराज आहे बाई तू? हा काय झालं तुला? काऊन नाराज आहे तू एवढी?
बाबा मी नाराज काऊ ना?
हो बाई, काऊन नाराज आहे तू? काय झालं?
बाबा मला लग्न नाही करायचं सध्याशी, तर मला बिलकुल लग्न नाही करायचं.
नाही करायचं आहे म्हणजे?
नाही बाबा, मला लग्न नाही करायचं.
<laughs> बाई कंचन, सगळ्याच पोरी लग्न करायला लागते बाई. हां सगळेच लग्न करायला लागते मा. आता पाय बरं, आनंदी तू एवढी मैत्रीण आहे पक्की, तिनं लग्न नाही केलं का? तिचंही लग्न केलं. हां तुझ्या सगळ्या मैत्रिणीचे लग्न झाले, लग्न करायच लागते बापा पोरीले. हां
नाही नाही, तुम्हाला मला फक्त घरातून हाकलून द्यायची घाई लागली बाबा, फक्त घरातून हाकलून द्यायची.
नाही नाही कंचन, अशी गोष्ट नाही आहे बेटा. आम्हाला का तू का भारी झाली का? भारी झाली का तू? पण कसं हर पोरीला लग्न करावंच लागते. आता तुम्ही मैत्रीण आनंदी, हां आनंदीचं लग्न नाही करून दिलं का? आनंदीचं लग्न झालं, तुझ्या सगळ्या मैत्रिणीचे लग्न झाले. हां करावंच लागते बा पोरीले लग्न करावंच लागते एक ना एक दिवस. लग्न झालं तरी तू का आमची पोरगी नाही राहशील का? पोरगी नाही राहशील का तू? तरी तू आमची पोरगीच राहशील.
आता कसं सांगू मी बाबाले, कसं सांगू बाबा मला लग्न नाही करायचं, ऐका ना माया.
बाई एक बार पोराला येऊ तर दे, पोरगं तर पाहून घे कसं आहे काय पाहू तर खरी, मग पाहू समोरची गोष्ट समोर. तुला पसंत आला पोरगा तर लग्न करू, नाही पसंत आला तर राहिलं. हां काय त्याच्यात?
पण बाबा.
बाई कंचन, मी आव ना, हां तुझ्या बाप आहे ना, तू टेन्शन नको घेऊ, सर्व सांभाळून घेतो बेटा, मी सर्व सांभाळून घेतो, तू टेन्शन नको घेऊ. कंचनच्या मायले का दुधाचं भांडं भेटतच नाही का? हां भेटलंच नाही का अजून? पाहतो का काय करू अंदर तर.
बाबा बी नाही समजत आहे माय कंडिशन, बाबाही समजत नाही आहे, बिलकुल नाही समजत आहे माई हालत बाबा बी. अक्षयला तर माहीत बी नाही आहे की मला पाहिले पाहुणे येणार आहे का काही का काही. आता तर मला समजूच नाही राहिलं, कसं सांगू मी बाबाला, कसं सांगू की मी अक्षयवर प्रेम करतो आणि म्हणून मला लग्न नाही करायचं. जाऊ दे कंचन, आता तू टेन्शन न घेऊ. बाबांनी म्हटलं ना तुले की तुले पसंत आला पोरगा तेव्हाच आम्ही लग्न करू, नाही तर लग्न नाही करू. हां मा पसंतीवर आहे ना सर्व, मी डायरेक्ट म्हणून देईन मला पोरगा पसंत नाही, झाली गोष्ट संपली. बाबानं म्हटलं ना एक बार की तुले पसंत आला पोरगा तरच लग्न करू, नाही तर नाही करू. झालं तर मग मला तर पसंत अक्षय आहे, मी डायरेक्ट म्हणून देईन बाबाला मला पोरगा पसंत नाही आहे.
रोहिणी, तुम्ही आदित्यच्या बाऱ्यात काय विचार केला मग? काय विचार केला त्याच्या बाऱ्यात?
कोण आदित्य वहिनी? कोणाच्या बाऱ्यात विचार बोलल्या तुम्ही?
अरे विसरलाय का तुम्ही? तुम्हाला पाहिले मुलगा आला होता, त्यानं पसंत केलं तुम्हाला, तो मुलगा म्हणून राहिली मी.
अच्छा अच्छा अच्छा, त्या मुलाच्या बाऱ्यात विचारत आहे का?
हो, त्याच्या बाऱ्यात काय विचार केला आता? आता अक्षयच्या बाऱ्यात तर क्लिअर झालं. आता तो तुमच्यावर प्रेम नाही करत, तुम्ही ना बी समजूतदारीपणा दाखवला, तुम्ही बी समजून गेल्या. आता त्याचं काय करायचं आहे?
काय करायचं आहे म्हणजे? लग्न नाही करायचं मला.
अरे डबल तुम्ही त्याच त्याच्यावर आले. लय चांगला पोरगा आहे, ऐका तुम्ही असं नका समजू की आम्हाला तुम्हाला या घरातून काढायचं आहे म्हणून मी तुम्हाला अशी बोलू राहिली का काही का काही, असं काहीच नाही आहे, असा काहीच विषय नाही आहे. पण कसं पोरगा खूप चांगला आहे, खूपच चांगला पोरगा आहे. असा पोरगा तुम्हाला डबल भेटेल नाही. कसं असते, आज चांगले लोक आहे ना आयुष्यात खूप कमी भेटत असतात, म्हणून मी तुम्हाला म्हणतो. आणि मला खरं सांगू का, मला खरोखरमध्ये तो पोराचा स्वभाव नाही का, त्या पोराचा स्वभाव खूप जास्त आवडला. खूप चांगला आहे, बोलायला वगैरे नाही का एकदम मोकळा आहे. आणि त्याचा परिवार वगैरे बी सर्व आपल्या घरचे लोक ओळखतात, सर्व आपल्या ओळखीमध्ये आहे, सर्व चांगलं आहे. तर मी काय म्हणतो, हां जर माझी ॲडवाईस तुम्ही ऐकसान, मी तुम्हाला एक ॲडवाईस देऊ, तर तुम्ही त्या पोराला हो म्हणून द्या, हो म्हणून द्या तुम्ही, ऐका मायावाला.
पण वहिनी, माई लग्न करायची इच्छाच नाही आहे. प्रेम ग्रेम या गोष्टीने आहे ना माझा विश्वास उठलेला आहे. माझा काही विश्वास नाही आहे. प्रेम असते असं असते तसं असते, काही नसते तसं. आणि मला लग्ना गिग्नाच्या चक्करमध्ये तर बिलकुल पडायचं नाही, बिलकुलच नाही पडायचं. माझी बॅचलर लाईफ खूप चांगली आहे, खूप चांगली आहे.
पण जीवनसाथीची तर आवश्यकता असतेच ना जीवनात, नाही असते, सर कोणाला असते.
नाही नाही, मला आवश्यकता नाही आहे. आई आहे, बाबा आहे, तीन तीन भाऊ आहे, तीन तीन वहिन्या आहे, त्याचे लेकरं होतील, याच्यामध्येच तर खुश आहो मी.
अरे हो, ते तुमचं बरोबर आहे, आम्ही तर आहोत, आम्ही आहोच तुमच्यासोबत, त्याच्यात तर काही हरकत नाही आहे. पण जीवनसाथीची बी आवश्यकता खूप असते आपल्या आयुष्यात. कसं आम्ही कितीक दिवस पुरू तुम्हाला? हां, जीवनसाथी कसा जिंदगीभर आपल्यासोबत राहते. हां, आताच नाही तर बुढ्यापात बी एकामेकाच्या सहाऱ्यानं आपण एकामेकासोबत राहू शकतो. याच्यासाठी जीवनसाथीची आवश्यकता असते आणि एक चांगला जीवनसाथी असणं तर खूपच आवश्यक आहे, खूपच. आणि मला असं वाटते की तुम्हाला समजून घेणारा पोरगा आहे तो तुम्हाला समजून घेईल.
काही नाही वहिनी, काही नाही, जसं दिसते तसं नसते म्हणून हे जग फसते.
नाही नाही, तुम्ही अशा काऊन बोलू राहिल्या, काऊन बोलू राहिल्या अशा?
आता गलतफहमी कोणाला होऊ शकते? तुम्हाला त्या पोराबद्दल गलतफहमी झाली असेल. आता गलतफहमीच्यानं किती मोठा आपल्या जिंदगीमध्ये किती तुफान आला माझ्या जिंदगीमध्ये, तुम्हाला माहीत आहे ना? हां, मला गलतफहमी झाली होती. मला असं वाटत होतं की अक्षय माझ्यावर प्रेम करते, पण तो माझ्यावर प्रेम करतच नव्हता. तसं तुम्हाला वाटत असेल तो पोरगा खूप चांगला आहे, नसला तर मग
नाही नाही, माणूस ओळखू येत असते, ओळखू येत असते.
काही ओळखू विळखू नसते बापा, काही ओळखू नसते.
एक काम करा मग, तुम्ही तुम्ही बोलून घ्या पोरासोबत, हां बोलून घ्या, म्हणा की बा साक्षीगंध व्हायच्या पहिले मला तुमच्यासंग बोलायचं आहे म्हणा. तुम्ही बोलून चालून घ्या, मग तुम्हाला समजेन स्वभाव कसा आहे काय. तुम्ही ना त्या पोराला नजर भरून पाहिलं बी तर नाही हो, हां पाहिलंही नाही त्या पोराला तुम्ही ना. तुम्ही त्या पोराला पायसान, त्याच्यासंग बोलसान गिलसान तेव्हा तुम्हाला समजेल.
मग कशी बोलू मी त्यासोबत, कशी बोलू?
त्या गोष्टीची चिंता तुम्ही करूच नका, करूच नका रोहिणी, त्या गोष्टीत तुम्ही चिंता करूच नका. माव सोडून द्या सर्व, मी सांभाळून घेतो, सांभाळून घेतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. फक्त तुम्ही सांगा, तुम्ही बोलसान का पोरासंग बोलायला तयार आहे का?
अरे बापा, मी तर भुललीच होती माझी जुगाडू वहिनी. हो हो, मी बोलणार पोरासंग, बोलायला तयार आहो मी. पण त्याच्यासंग बोलल्याशिवाय, त्याचा स्वभाव ओळखल्याशिवाय मी लग्नाला होकार देणार नाही. ओके?
अरे तुमच्या मनानं, पण मला माहीत आहे तुम्ही त्या पोरासंग बोलसाल ना तर होच म्हणसा, कारण की पोराचा स्वभाव मी ओळखला ओळखला मी एका नजरेतच ओळखतो. मी काय म्हणतो रोहिणी, पोरावाल्याचे फोन येऊ राहिले, आमचं घर पाल्या घर पाल्या म्हणून राहिले, तर मग म्हणून त्यांना आईले तुम्ही की म्हणा ठीक आहे म्हणा, तुम्ही घर पाले चालले जा म्हणून म्हणा ना तुम्ही आईले. कसं आता भेट आहे, आता म्हणते की पोरगी म्हणते मला लग्न नाही करायचं, पोरगा पसंत नाही, असं नाही तसं नाही, तर आईले भेऊ लागत आहे. त्या लोकांचे फोनावर फोन येत आहे, कधी येत आहे आमचं घर पाले, कधी येत आहे आमचं घर पाले, कारण की पोरानं तुम्हाला पसंत केलेलं आहे, पोराला पोरगी पसंत आहे, फक्त आता तुमचंच राहिलेलं आहे.
पण मी तर पोराले पाहीन बोलीन तेव्हाच पसंत करीन वहिनी. कसं माझ्या दिमागात नाही दुसरंच काहीतरी चालू होतं, तुम्ही ना पोराले बरोबर नजर भरून पाहिलं बी नाही कसा दिसते काय दिसते.
फोटो दाखवतो ना तुम्हाला, फोटो दाखवतो.
फोटो नाही, फोटोत काय, फोटोत कुणी चांगलं दिसते.
दिसाची तर चिंता तुम्ही करूच नका, दिसायला तर पोरगा खूप सुंदर आहे, टाईम पडला तुमच्याही पेक्षा सुंदर येते पोरगा. पण आता पोरावाल्याचे फोन येऊ राहिले ना, कधी येतं आमचं घर पाले, कधी येतं आमचं घर पाले, तर मी काय म्हणतो तुम्ही आता सांगून द्या की चालले जा म्हणा घर पाले. हां
वहिनी घरदार पाहून आले आणि मला पोरका पसंत नाही आला तर मग?
अरे जायच्या ताई पाहून घेऊ ना, पण आताचं तर पहा तुम्ही, आताचं तर सिच्युएशन पहा.
बरं ठीक आहे, मी बोलतो आईसोबत, आईले म्हणतो की चालले जा तुम्ही घर पाहिले पोराचं, ठीक आहे?
हो हो ठीक आहे, चला मग आताच्या रूममध्ये आता सांगा.
हो ठीक आहे वहिनी. अरे बापा इथं आहे का मोहिनी तू? मी तुला बाहेरच ढूंढू राहिली.
काय झालं ताई, काहून पाहत होत्या मला?
आता माय बाई तुला माहीत नाही का आत्यानं जेवण खाऊन सोडलेलं आहे ना, माहीत नाही का तुला? काय आईनं जेवण खाऊन सोडलं खाऊन? तुला सांगितलंच नाही का रोहिणीले?
हो त्याच विषयावर बोलत होतो आम्ही, तेवढ्यात तुम्ही आल्या.
अरे रोहिणी तुम्ही ना म्हटलं नाही का की काय मला पोरगा पसंत नाही काही नाही, हां आणि पोरावाल्याचा फोन येऊ राहिला, आम्हाला पोरगी पसंत आहे म्हणते, आमचं घर पाल्या म्हणते, ते आपल्याला घर पाल्याची तारीख मागू राहिले आणि तुम्ही म्हणता पोरगा पसंत नाही या टायमावर, मी लग्न नाही करत, तर त्याचं टेन्शन घेतलं आत्यानं. आत्याला वाटलं माया ही पोरगी माझ्या शब्दासमोर जातच नाही, आत्यानं पहिलेच सांगितलं होतं पोरीला पोरगा पसंत आहे म्हणून, तर मग ते लोक म्हणतात की या बा मग आता घर पाहिले, मग आता आता तोंडावर पडली ना म्हणून आत्यानं जेवण खाऊनच सोडलं. अरे असं आहे का? हो काऊन तुम्ही सांगितलंच नव्हतं का रोहिणी ताईले?
सांगतच होती तर तुम्हीच आल्या. जाऊ द्या, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आत्याला सांगून द्या की तारीख देऊन द्या म्हणा त्या लोकायले की आम्ही या या तारखेला पोराचं घर पाहायला येणार आहोत.
मी नाही म्हणत बाई, रोहिणी ताईलेच म्हणायला लाव, तुम्ही दोघीजणीच बोला बाप्पा आत्यासंग जाऊन, मी नाही म्हणत आत्याला काही. बरं ठीक आहे, मीच म्हणतो आईले, आईले म्हणा पण जेवण खाऊन नको सोडू म्हणा. चला बरं वहिनी आईसंग बोलू आपण, चला. हो हो चला चला. काय करू बाई, काही खरं नाही झालं माय माय, काही खरं नाही झालं ना, पोरं चांगले निघाले ना सुना चांगल्या निघाल्या ना पोरी चांगल्या निघाल्या. मला वाटलंच नव्हतं अशी हालत होईल म्हणून. नाही बाई जाऊ द्या ना, झालं ते झालं, नशिबाच्या पुढं कोणाला जा लागते, कोणाला जा लागते नशिबाच्या पुढं. पण तेच मला वाटलं होतं माई पोरगी नाही जाईन माझ्यासमोर, पण माई पोरगी माई नाही आहे बाप्पा, आता समजलं मला. पण काय करता बाई, आता लेकरं असे निघाले तर उपाशी राहून काय फायदा आहे, काय फायदा आहे उपाशी राहून? उपाशी राहिलं तर कोणाला काही फरक पडणार आहे? फरक पडणार आहे तुमच्या शरीराला फरक पडेल, सुनाईले तर उलटं चांगलं आहे, तुमच्या उलट्या दोन भा भाकरी कमी टाका लागतात, तुमच्या सुनाईसाठी चांगलंच आहे. त्या थोडे ना म्हणतील आता जेवण करा आणि असं करा आणि तसं करा, असंच म्हणतात नाही बाई तोंडावर तोंडावर, पण अंदरून त्याला थोडं काही वाटते, त्याच्या माये त्याची माय उपाशी राहिली त्याला वाटलं असतं, सासूचं कोणाला काय वाटते बाप्पा, आणि स्वतःच्या जीवाला काय रे जायता माय, करून घ्या बाप्पा जेवण करून घ्या. नाही नाही वहिनी मी नाही जेवत आता, या पोराईले याच्याच मनानं करू देतो, नाही जेवत मी आता. बाई लहान लेकरासारखं नका करू ना माया, नका करू ना, जेवून घ्या ना दोन घास. आणू का वाढून तुम्हाला, आणू का? नाही नाही मी नाही जेवत.
आत्या
आता नाही बी हे मोहिनी रोहिणीला घेऊन काऊन आली बाप्पा? हे आली ना तर माझी जीवाला टेन्शनच होते बाप्पा. हां, कासाठी आली बाप्पा आता ही?
ओ आत्या.
माय बाई, अजून किती टेन्शन द्यायचं बाप्पा तुम्हाला मला? हां, काय म्हणून राहिलं? हो ना हो, या मोहिनीनं आता काहीतरी खिचडी पकवली बा, काही ना काही आहे तिच्या दिमागामध्ये खुरापात चालू. हां, का आता काय म्हणते आणि काय नाही तर.
आत्या, रोहिणीताईला बोलायचं आहे तुमच्यासोबत.
सांगून दे तिले, मला तिच्यासोबत नाही बोलायचं.
आत्या, ऐकून तर घ्या खरी. रोहिणीताई काय म्हणत आहे ते ऐका तर खरी.
आता काय बोलता माय बाईसोबत, काय बोलता आता तुम्ही? हां, टेन्शन आलं आलं एवढं बाईले, काय बोलता? नाही नाही, मला नाही बोलायचं कोणासोबत. आई, माझी गोष्ट तर ऐकून घे.
ऐकून घ्या ना आता, ऐकून घ्या ना.
बरं सांग, लवकर सांग. आई, अं, मी लग्न करायला तयार आहो. बाबाले म्हणा अं, तारीख देऊन द्या म्हणा ताईले, पाहुण्या म्हणा ताईचं घरदार पोरावालायचं. हो का? तुम्ही घरदार पाहुण्या पोराचं जा. काय म्हटलं मी? बरोबर ऐकलं ना? पोरगा पसंत आहे, पोराचं घर पाहुण्या म्हणते, हेच म्हटलं ना? हेच म्हटलं ना? मी हेच ऐकलं ना?
<laughs> हो आत्या, हेच म्हटलं ताईनं की पोरगा पसंत आहे बा, जा पोराचं घर पाहुण्या, हेच म्हटलं ताईनं. रोहिणी ताई हेच म्हणून राहिल्या.
आता नाही बाई, मला वाटलंच होतं, वाटलंच होतं मा पोरी माझ्या शब्दाच्या खाली नाही जातील म्हणून वाटलंच होतं. चला बापा, देवाचा लाख लाख शुकर आहे बापा, मा पोरीला टायमावर दिमाग आला, टायमावर दिमाग आला मा पोरीला, मा पोरीनं माय ऐकलं. आई धन्यवाद. वहिनीला म्हण, वहिनीला म्हण, तू वहिनीनंच मला समजून सांगितलं. आई वहिनीला thank you म्हण, वहिनीच्यानंच झालं सर्व. हो का मोहिनी, चांगलं काम केलं बाई तुला, चांगलं काम केलं बापा. माझ्या डोक्याला टेन्शन आलं होतं, आता तोंडावर पडायची नौबत आली होती माय, माई तोंडावर पडली असती मी. ते लोक म्हणत होते आमचं घर पाले कधी येता घर पाले, ते लोक घर पाले याची तारीख मागत होते आणि मी ताईला सांगून दिलं होतं. मला वाटलं होतं बाप्पा माई पोरगी माझ्या शब्दाच्या खाली जात नाही, मी म्हणून दिलं होतं ताईले की पोरीले बी पोरगा पसंत आहे म्हणून. हां, आता नाही म्हणा लागलं असतं तर किती तोंडावर पडली असती माय, मी किती तोंडावर पडली असती.
आत्या, झालं ते झालं, आता विसरून जा. आता पोराचं घर पाहिले जायची तयारी करा तुम्ही. विचार करा कोण कोण घर पाहिले जाईन म्हणून पोराचं.
हो ना हो ना, हां झालं झालं बाप्पा, चांगलं झालं मा पोरीला दिमाग आला, चांगलं झालं बाप्पा. आता नाही बाई बाजी कशी काय पलटली हो माय बाई, मी तर लई लय भडकू भडकू दिलं होतं रोहिणीले आणि ना हो कसं काय म्हटलं माय लग्नाले, माई बाजी कशी काय पलटली बा. हो ना हो, या सुनाईनच केलं, या तिघीनं मिळून काहीतरी केलं. मी अशीच नाही म्हणत ना मग यायले जादूटोणा आहे ते म्हणून, खरोखरमध्ये यायच्याजवळ जादूटोणा आहे, यायनं काहीतरी जादूटोणा केला. हां, रोहिणीवर काही ना काही जादूटोणा केला आणि म्हणून ते हो म्हणून राहिली. मला माहीत आहे ना याच्याजवळ आहे काही ना काही विद्या, हं? काही ना काही आहे याच्याजवळ जादूटोण्यावालं, यानं जादूटोणा केला काहीतरी. आता सोडता का आता उपास? हां, आता जेवण करता का? आणू का तुम्हाला जेवाले, आणू का? हो माय, आणा आणा आता जेवाले, भूक लागली बाबा मला, आण जेवाले. वहिनी विचारू नका आईले, सीधं सीधं आईले ताट आणा वाढून. हां, आई आणि मी आज सोबत जेवण करू, सोबत जेवण करू आम्ही दोघे मायले की. वहिनी आणा ताट वाढून आणा, आईसाठी ताट वाढून आणा. माय बाई हे कसं काय झालं बापा, सर उलटंच काम कसं काय झालं, कसं काय झालं सर्व काम उलटं. आई काय जेवण खाऊन सोडत असते कोणी? हां, असं पागलसारखं काय करतं? काही झालं तरी जेवण खाऊन नाही सोडायला पाहिजे माणसानं. हां, थोड्याशा गोष्टीवर का तू का जेवण खाऊन सोडू राहिली का, उपाशी राहू राहिली का? बाई तुला माहीत नाही, मला काही टेन्शन आलं होतं, माहीत नाही तुले. तोंडावर पडायची नौबत आली होती म्हटलं माईवाली, तोंडावर पडली असती माई, लोकं किती इज्जत करता माईवाली, कोणी इज्जत केली असती माई.
आता जे झालं नाही त्याचा आता विचार करू नका, आता सर्व काही ठीक झालं ना. हां, आता तुम्ही लोक तारीख काढा आणि घर पाहायला चालला जा पोरावाल्याचं.
हो हो, आता आता टाईम नका लावू, आता आपल्या रोहिणी ताईचा लवकर बँड बाजा वाजवा बा. हां, लवकर बँड बाजा वाजवा. हो माय बाई, चांगलं झालं बापा, चांगलं झालं, मा पोरीला बुद्धी आली, बुद्धी आली बापा मा पोरीले, चांगली बुद्धी आली मा पोरीनं. हो म्हटलं, चांगलं झालं. वहिनी लवकर आणा आईले ताट वाढून. हो हो रोहिणी, आता आणतो.
घ्या रे बापा, या बाईनं डबल मा प्लॅनवर पाणी फेरलं, पुरं डबल पाणी फेरलं.